मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे आजा पर्वत येथे. आमच्या इथून श्री क्षेत्र वाल्मिक ऋषी यांची समाधी क्षेत्र आजा पर्वत येथे आमच्या इथून पालखी चालली आहे, त्यामुळे आम्ही सर्व निघालो आहे. ही पाहू शकता तुम्ही तयारी. एवढी काही मंडळी जमलेली आहे, आणखी काही जमते, तुम्ही पाहू शकता.
तो माधव बरवा, तो माधव बरवा, तो माधव बरवा. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम. कोण कोण नर रे, कोंडून कोंडून लाजिले. देह भावे पूजेना, देह भावे पूजेना, देह भावे पूजेना, देह भावे पूजेना.
तुका म्हणे गोजरिया, तुका म्हणे गोजरिया.
तुका म्हणे गोजरिया, तुका म्हणे गोजरिया. स्वर्गाहुनी देवा
मित्रांनो, आता आम्ही ताक प्यायला घेतलेला आहे. सगळी जण ताक प्यायला बघू शकता. हर्षद पण ताक पितोय. हर्षद पाहुणे. चेतनदा ताक पेत आहे. बालेव, किती ताक प्यालाय?
दोन ग्लास.
दोन ग्लास पेलेला आहे. सगळा ताक संपलेला आहे वाटतंय. ताक सगळा संपलेला आहे. सुनील भाऊनी बुंदी वाटायला घेतली. सुनील भाऊ, इकडे बघ. बुंदी वाटायला घेतलेली आहे. कोणाच्या तर्फे बुंदी आहे? मंडळाच्या तर्फे आहे काय? अरे, किती किती ग्लास झाली बोलतो?
माझा सातवा ग्लास.
सातवा ग्लास आहे. दोन ग्लासा पेवत नाही, सात सात ग्लासा पेले. इथं सगळं ताक संपलेलं आहे. स्वराज, किती ग्लासा ताक पेलाय? आठवा का? साई, तू? एक पण नाही. हर्षद? नववा का? बारीक बारीक पोरा नऊ नऊ ग्लासा भेटत.
दुसरा.
मित्रांनो, आम्ही काही कारणास्तव मधली व्हिडिओ टाकू शकलो नाही. आता आम्ही डोलखमच्या त्या वाकणामध्ये आहे. कमीत कमी जो वाकण 500 मीटरचं आहे. आता 1 किलोमीटरचं आहे.
500 मीटर नाही, 1 किलोमीटर आहे.
आता आपण भेटू पुढं. मित्रांनो, चांदगाव आता 1 किलोमीटर लांब आहे. आता इथं मध्ये थांबलेलं आहे थोडासा पाणी पिण्यासाठी. तर इथं वयस्कर मंडळी भजन करते. तर मित्रांनो, चांदगाव आलेलं आहे. आता इकडे खाली मठ आहे, तिथे आपण जाऊ.
तिथे जाऊन तुम्हाला दाखवतो.
ए, रेड बुल कोण कोण बनणार आहे? 130, 130, 130.
नाही, रुद्रांशी गाडू काढा इकडे काय.
तर मित्रांनो, आता आम्ही मठाजवळ पोहोचलेलो आहे. तिथे मठामध्ये काहीतरी कार्यक्रम चालू आहे. तर मित्रांनो, आता आम्ही त्या मठाच्या खाली आलेलो आहे. तिथं नदी आहे, तिथं आम्ही आता चाललेलो आहे. तर आपण बघूया.
नाही, केवळ असं आहे ना. सोलार चालू करा की काय?
जास्त पूर्ण नको ना जाऊ, बुडशील नाही तर. मित्रांनो, नदीच्या इथे एक विहीर पण आहे. नदी आपण आता बघूया. नदीमध्ये पाणी कमी आहे, जाऊ नको रे, हात पाय नको देऊ, मासे मरतील.
ऍसिड मध्ये.
वरून पण आलेलं आहे.
आई आई तिथं जा. असं सुकून वाटतंय नाही, असं पाण्यात पाय टाकून दे.
हर्षदला खूप मारलेलं आहे वरून नाही. आता जेवण झालेलं आहे, आराम देखील झालेला आहे आणि आता स्वराजने पालखी घेतलेली आहे. आम्ही खूप दमलेलो आहे, त्यामुळे आता थोडा विश्राम करतो. आता आम्ही निबालपाड्याच्या निघतच निघलो.
पायांची काय हालत झाली आमची आम्हाला माहिती.
काय
पायांची फार वाट लागली. मग
आज साकुर्ली आता डॉलकॉम मध्ये
त्याची आता पुढं 1-1.5 किलोमीटर, 1.5 किलोमीटर पुढं, दीड.
4 किलोमीटर, 2 हो.
बरे अरे बाबा, पुरं कपिल पाटील चालू आहे.
तर मित्रांनो, आपण बघू शकता इथून आजा पर्वताचा डोंगर दिसत आहे.
कलिंगड बघा, कलिंगड.
याने कलिंगड कोणचा उचलून आणलेला काय माहित नाही.
अरे पालखीमध्ये होता तो कलिंगड घेतलाय.
पालखीमध्ये कलिंगड दिला होतो.
होता आम्ही समजलं होतो तिथे गेलो आपण प्रसाद करून खाऊ. रस्त्यात बोलतो आपण तिकच खाऊ.
तर आता आम्ही कलिंगड घेतलेले आहे. फोड ना. लाल आहे, लाल मस्त निघलेले आहे.
राडा त्याच्यात खाना
तोड ना मग.
Is a milk is a water is a water is a kalingad.
खाली बघ ना.
So hey.
तर मित्रांनो, आता वाजलेले आहेत 8:30. आम्ही अजूनपर्यंत लोकेशनवर पोहोचलेलो नाही आहे. अजून काही माहीत नाही किती मीटर.
3 किलोमीटर आहे, बाकी सगळे पोहोचले.
3 किलोमीटर लांब आहे. बाकी सगळे पोचले, सर्वात लास्ट आम्हीच आहेत. तर मित्रांनो, आम्ही मठामध्ये पोहोचलेलो आहे.
गोविंदा नाम गाऊ, नाम गाऊ, नाम घेऊ, नाम गाऊ, नाम घेऊ, नाम विठोबा सेवा नाम विठोबा सेवा नाम विठोबा शिवा नाम गावो नाम घेवो.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता भजी काढायला घेतलेत. जेवण बनवून झालंय. आपले आचारी राजू रोटे, जैतू घरात मिरची भजी तळून आता होतीलच, थोडेच बाकी राहिले.
मिरची भजी किती शाकताय सांगायची भजी. नाही नाही, मिरची भजी, मिरची भजी तुम्ही पाहू शकता.
ही मिरची शाकटाची सांगायची नाही.
अरे अय, आमच्या घरी का ना बटाकी.
किती जेवलं?
तीन वड्या, चार वड्या.
स्वराजच्या आत्याचा मुलगा हर्षद, यो कोण खुर्शीद,
The king of Musai.
King of Musai, king of Kharangan.
King of नाही, बेगर ऑफ. मित्रांनो, आता मी तिघे इथे झोपणार आहेत. हा बघा, चेतनदा इकडे झोपलाय, मी आणि राजदा इथे आहेत, राजू काका वगैरे इकडे झोपले आहेत, बाकी सगळे खाली आहेत. भेटू आता उद्या.
तर मित्रांनो, आमची आंघोळ करून झालेली आहे. आम्ही नदीमध्येच आंघोळ केलेली आहे. बघू शकता की मस्तपैकी व्ह्यू आहे.
जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे, जय जय राम.
माधव.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा, तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा.
नाश्ता पोहे.
लवकर येऊ. ए नाही ना बाबा कोण या बाबा, या मामाला दे, मामाला दे.
मित्रांनो, आता आम्ही इथं बसलेलो आहेत, थोडा आराम करतो. उमेश भाऊ काहीतरी बोलतोय, काय बोलतोय?
काही नाही बोलत.
काय नाही बोलत. आजोबा पर्वत पण इथून दिसतोय. आपण आता 2-3 तासात पोहोचणार आहोत तिथे. जेवण तयार करायला घेतलेलं आहे. इकडे राजू आप्पा आणि जैतू बाबाने जेवण बनवायला घेतलेलं आहे. जेवणाच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. नंबर तुम्हाला देईल मी नंतर. तर मित्रांनो, आपण बघू शकता सह्याद्री पर्वत रांगा, आजोबा पर्वत इथून काही दिसत नाहीये. आजोबा पर्वताचा मठ. इथे विलास झालेले आहेत राहण्यासाठी. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्हाला साक्षात ढग दिसत आहेत. हे पाऊस पडण्याची शक्यता आहे. विजांचा आवाज येतोय. पाहू शकता खूप जोरात वारा आलेला आहे. उडून जाऊ आता, बघूया पुढे काय होतंय. खूप जोरात पाऊस आता बघू पुढे जाऊ. खूप वारा सुटलेला आहे जोरात. एक झाडं बिडं हलतात. ढग डायरेक्ट आमच्या डोक्याच्या वरती आहेत. खूप जोरात वारा सुटलाय.
नाव काय येतो?
खूप जोरात पाऊस पडल्यामुळे आम्हाला जीप गाडी आलेली आहे घ्यायला.
हो, धुल होती तेव्हा मी चरवलं नाही या गाड्या. हो ना. बरं का? पहिल्या स्टार्टिंगला ट्रॅक्टर चरवला मी पहिल्या स्टार्टिंगला. तेव्हा किती वर्ष आलं? 20 वर्षाच्या 25 वर्ष आलं असतील. काय रे या?
तुमची ट्रॅक्टर होती का कोणाची?
नाही, राजाची होती ना तेव्हा.
हा, सोनवाची.
हा, सोनवांची. पहिलाच वर्ष आणली होती ट्रॅक्टर तेही.
हा.
चलो.
म्हणजे कुठलाही म्हणजे आले ऑनलाईन शिवाजी. म्हणजे उम्या का बोलतो थांबेश्वर बोलतो आपण पालखी हा बोललो चला आधी बोललो थांबतो पुढे.
म्हणजे आमच्या
आंबा बघ किती पडले खाली.
ती पोरं ती कलर गेलं खाली त्याच्या साईडी कलर गेलं ती पोरं.
अच्छा.
इकडं नाही पाऊस असतो ना वाढला नसता तर गेलो असतो.
खतरा आलाय बा आंब्यांचा.
हर्षवान कधी पोहोचला असतील?
कधी झालं?
चला पाहू.